हाय फ्रेंड्स, पण आता आपण निघालोय बाबूच्या लग्नाला. काल हल्दीचा व्हिडिओ बघितला, तर आज आम्ही लग्नाला निघालोय. तर कारिवणे गावात आता वाजले 1:30 आणि भरपूर ऊन झालं, तर तिकडे जाऊन आम्ही थोडाफार मेकअप करू. म्हणजे आता निघालोय सर्व. हे बघा, आपली सर्व मंडळी तयार झाली. होय मंडळी, कारिवण्याला निघालोय. तर कारिवण्याचं आज गाव बघूया. तर आज बघूया ते आता आपण तिकडे जाऊन नंतर बघूया व्हिडिओ करायला मिळते का. तर जेवढं होईल शक्य तेवढं करूया. तर इकडे आम्ही सर्व रेडी झालोय आता आणि चला गाडीवर जाऊया. आणि आम्ही सकाळी आलो घरी, म्हणजे रात्री राहिलेलो तिकडे हळदीला आणि सकाळी घरी आलोय. तर आता दुपारी म्हणजे आम्ही आता निघालो आणि लग्नाला सर्व तयार झालोय. चला चला, आपल्या गाड्या निघाल्यात. चला, आपल्या गाड्या निघाल्यात, आता बसलेत गाडीवर सर्व. हे बघा, आपल्या हे सर्व मंडळी आता गाड्यांवर बसलेत आणि निघालोय आपण. चला. तुम्ही झाला केला तिथून जा, तिथून जा, तिथं कुठं वरणा मी करू एवढ्या हरकी सगळी सगळं सोडून तिथं कुठं चालली. आपल्याला माहिती होते कुठेतरी. ताई, मावशी धर, मावशीच्या.
शुभमंगल सावधान, स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लायो मुरुडं विनायकमहं चिंतामणि.
दिनमग्रह शुभकरा मेषाद्वयो राशयो नक्षत्र निशयत्र कश्यति सदा मंगलो शुभमंगल सावधान अंबा.
वक्रतुंडाय धीमहि तन्नो नंदी प्रचोदयात्. श्रीमन्महागणाधिपतये नमः. गणपतीला नमस्कार करा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी कुंभजलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. वरुणाय नमः. वरुणाला नमस्कार करा. सर्व इष्टमित्र मंडळींना अक्षता मिळाल्या का? शुभमंगल.
अंतरपाट, अंतरपाट आपला घ्या. पुढे जाऊ द्या.
तर आम्ही इकडे आता मावशीच्या गावाला आलो, म्हणजे जवळच आहे बाजूलाच कोलमांडले गाव. तर मावशीच्या घरी मी घर बांधल्यापासून आली नव्हती. तर नवीन घर बांधल्यापासून मी आता पहिल्यांदाच आले, फर्स्ट टाईम घर बघायला मावशीचं. तर हा माझ्या मावशीचा घर आहे आणि चला आपण आतमध्ये बघूया. कालू केला इथे. ही मावशी, आमच्या मावशीचं घर आहे आणि पहिल्यांदाच मी आता बांधल्यापासून बघायला आले, अजून बघितलं नव्हतं एवढे दिवस. <laughs> पहिल्यांदाच आले मावशीकडं. आणि इकडं पाठीमागे असं जागा आहे आणि माझी मावशी.
His my bro. हा माझा भाऊ दुबईला असतो, तर आता आलाय
फिरायला, गावची मजा घ्यायला.
हा, त्यासाठी मी आले इकडे आता भेटायला माझ्या भावाला.
पाय बी सरला तर पडेल खाली.
तुझ्या डोक्याच्या वरती आहे बघ मोठा हा.
पिकते ते पिकले.
वरती आहे बघ हा.
पेरू बघा, अनु पेरू काढतोय. कच्च्या वगैरे नको काढू.
उतर उतर. उतर उतर उतर.
शिवांश आणि हा कोण आहे काय तुझं नाव सांग? श्रवण. श्रवण आहे. आणि दादा कुठे गेला? दादा कुठे?
तू तिकडे आहे.
हा शिवांश, मस्त वाटतं ना इकडे बाबू? यायचं ना आपण खेळायला मे मध्ये? हा येऊ हा आपण मे मध्ये आल्यावर येऊ. तर आम्ही आता लग्न झाल्यानंतर इकडे आलो. मावशीचा घर आहे माझा हा, तर जवळच आहे म्हणून मी इकडे मावशीकडे आला आता. आणि आम्ही आता निघतोय. चहा पाणी वगैरे झाला, म्हणजे चहा वगैरे घेतली आणि आता घरी निघतोय. तर आता चाललोय आमच्या घरी तळवडेला. तर चला. तर फ्रेंड्स, आम्ही आता घरी आलो आहे संध्याकाळी आणि जाणार होतो आम्ही आज रात्री, तर म्हणजे रिटर्न जाणार होतो अलिबागला. तर आणि राहिलो, म्हणजे उशीर झाला म्हणून आज राहिलो इथेच घरी. तर आमच्या घरी आलो आहे आता. ढोलकी वाजवते दोघं जण ना हो गावाला. गावाला आल्यावर यांना भरपूर मजा येते, जाऊसं वाटत. आणि आता आम्ही मावशीकडे गेलेलो ना, मावशीकडच्या तिकडून चिकन आणलंय, तर आता जेवण बनवतोय. हे बघा, म्हणजे आमची अलिबागचे पाहुणे वगैरे आले सोबत आमच्यासोबत, तर त्यांच्यासाठी चिकन वगैरे आणलं आणि आता जेवण बनवतोय. तर आज आम्ही रात्री म्हणजे आज इकडे राहणार आणि सकाळी निघणार. तर इकडे आम्ही आता भाकऱ्या बनवायला घेतल्या आहे बघा. निधी भाकरी बनवते मस्त आहे बघा. आणि हे बघा गावच्या म्हणजे गावाला आल्यानंतर चुलीवरच्या भाकऱ्या म्हणजे भाताच्यावर असतं एकदम मस्त, म्हणजे छान भाकऱ्या खायला खूप आवडतात गावच्या. तर पाठीमागे गॅस आहे म्हणजे घरामध्ये, पण पाठीमागे मग आल्यानंतर भाकऱ्या हा, चुलीवरच्या भाकऱ्या खाल्ल्याशिवाय काय गावाला आल्यासारखं वाटत नाही.
जाम आवडतात.
म्हणजे गावाला आल्यानंतर भाकऱ्या नाही असं होणार नाही. तर पाठीमागे इकडे आम्ही लागतातच.
लागतातच आम्हाला.
तर इथे
चुलीवर भाकरी भाजायला.
इकडे चिकन घातलंय, म्हणजे फोडणीला दिले.
हे बघा, गावच्या पद्धती म्हणजे गावच्या सारखा झणझणीत असा. आणि वाटण गावच्या पाट्यावरचा गावचं. हे बघा, इथे आईने वाटण काढून ठेवले. तर ह्या गावच्या पाट्यावरचं वाटण आणि चिकन भाकरी होते इकडे. हा बेटा. गुंडू, ए गुंडू, तू काय खाणार आहेस?
भाकरी नाही घालायचं. चिकन.
चिकन भाकरी खाणार आहेस?
चिकन भाकरी.
गावची चिकन भाकरी, भाकरी आवडते ना गुंडूला? काय खाणार तू आता? भाकरी? भाकरी. आणि भाकरीसोबत काय खाणार आहेस?
चिकन.
चिकन. <laughs> चिकन. तर
हात घ्यायचं, असं हे करायचं.
तर म्हणजे आता भात आणि चिकन वगैरे घातलंय आणि आता भाकऱ्या बनवते निधी.
हा, झालं. हा.
गावाला आल्यावर आमच्या निधीचं डिपार्टमेंट भाकऱ्यांचं असतं. <laughs> निधीला जास्त म्हणजे
जाम आवडतं भाकरी भाजायला, जाम आवडतं मला चुलीवर, गावच्या चुलीवर.
निधीला आमच्या भाकऱ्यांचं जास्त म्हणजे भरपूर भाकऱ्याच बनवायला आवडतात तिला. भाकऱ्या निधीच जास्त करून बनवते. तर तिला कंटाळा नाही येत भाकऱ्या बनवायला आणि आम्हाला खायला सर्वांना कंटाळा नाही येत.
खूप हौसाने खातो.
हो.
चुलीवल्या भाकऱ्या खूप हौसाने खातो, जाम आवडतं.
आमच्या म्हणजे पोरांना पण, छोट्या ना मुलांना भाकऱ्या जास्त म्हणजे भात नाही. गावाला आल्यानंतर त्यांना भाकऱ्याच लागतात आणि त्या चुलीवरच्या असल्यामुळे त्यांना भरपूर आवडतात. अनुप, अनुपला पण भाकरी आवडतात.
अनुपला.
भाकरी आवडतात की भात आवडतं गावाला आल्यावर?
दोन्ही पण.
तर आता आम्ही म्हणजे लग्नावरून आल्यानंतर आता म्हणजे लेट झालंय ना, म्हणून आता जेवण वगैरे का भूक लागले पण मुलांना म्हणजे मुलांना पण, तेव्हा ते आता जेवायला वाट बघतात है ना बबडी?
लेट झालेले. हो.
पाठीमागे अशी जागा आहे चुली, आमच्या चुलीच्या, तर म्हणजे पाणी वगैरे तापायला किंवा असं भाकरी वगैरे भाजायलाच नाही तर मग आतमध्ये गॅसवरच जेवण वगैरे बनवतं. पण मस्त वाटतं, म्हणजे मस्त वाटतं गावाला आल्यावर चुलीजवळ म्हणजे भाजायला भाकरी वगैरे आणि जेवण करायला पण मजा येते बसून. गॅसवर
आमच्याकडे आहे गॅस, जास्ती आम्ही बनवत नाही गॅसवर, आम्हाला चुलीवर जाम आवडतं.
हा गॅसवर म्हणजे भाजी रस वगैरे असं म्हणजे भात वगैरे बनवतो, पण भाकऱ्या चुलीवरच जास्त बनवतो.
हा, जास्ती आम्हाला चुलीवर जाम आवडतं.
मला फक्त हे पंकज बिलकर दाखवू नको थांब. तुमचं कुठे आहे कसला काय थांब. हा. दाखव दाखव
आणि तुटली.
वाटण गावच्या पाट्यावरचा रस्सा बनवते म्हणजे झणझणीत मस्त.
अनुप, आता चिकन झालं की खा, चिकन झाल्यानंतर खा.
बाबडी पाणी दे ना. रस्सा बनवते, थोडा पाणी टाकते, रस्सा रस्सा असा मस्त झणझणीत. आणि तिकडे थोडासा म्हणजे असा फ्राय बनवला सुका गॅसवर.
वाटतं वाटतं. मी म्हणलं मस्त काढायला लागेल सगळं सगळं काय काय बनवू.
पातळ रस्सा मस्त वाटतं. आमची म्हणजे मंडळी म्हणजे भरपूर आहेत, तर आता रस्सा जास्त असा बनवते थोडा. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.